नमस्कार, संपूर्ण महाराष्ट्रातील रेल्वेची प्रिपरेशन करणाऱ्या सर्व भावी रेल्वे कर्मचाऱ्यांचे Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलमध्ये मी दिनेश गवई हार्दिक स्वागत करतो. आज आपण बघणार आहोत 4 जानेवारी 2021 रोजी शिफ्ट 2मध्ये झालेले सर्व GS म्हणजे GKचे प्रश्न. तर बघा, पहिला प्रश्न काय आहे की मुंग्यांच्या डंकात कोणते आम्ल आढळते? पहिला ऑप्शन आहे टार्टारिक ॲसिड, दुसरा ऑप्शन आहे लॅक्टिक ॲसिड, तिसरा ऑप्शन आहे ॲसिटिक ॲसिड, चौथा ऑप्शन आहे मिनेनोइक ॲसिड. तर मुंग्यांच्या डंकात मिनेनोइक ॲसिड आढळते. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा की खालीलपैकी कोणाला 9 डॉट्स पुरस्कार 2019ने सन्मानित करण्यात आले? पहिला ऑप्शन आहे ॲनी ड्रोद्री, दुसरा ऑप्शन आहे संदीप माहेश्वरी, तिसरा ऑप्शन आहे चेतना भगत आणि चौथा ऑप्शन आहे जेम्स विलियम्स. तर खालीलपैकी ॲनी ड्रोड्री जो आहे यांना 9 डॉट्स पुरस्कार 2019ने सन्मानित करण्यात आले होते. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा, अकबराचा फतेपूर सिक्री येथील असलेला बुलंद दरवाजा त्याच्या रिकाम जागा विजयाने प्रतीक म्हणून बांधले गेले आहे. तर पहिला ऑप्शन आहे मेवाड, दुसरा ऑप्शन आहे बंगाल, तिसरा ऑप्शन आहे गुजरात आणि चौथा ऑप्शन आहे काश्मीर. तर अकबराचा फतेपूर सिक्री येथे असलेला बुलंद दरवाजा त्याच्या गुजरात विजयाचे प्रतीक म्हणून बांधले गेला आहे. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा की भारतातील सर्वात दक्षिणेकडील बिंदू कोणता आहे? पहिला ऑप्शन आहे केप कामोरिन, दुसरा ऑप्शन आहे कन्याकुमारी, तिसरा ऑप्शन आहे करोडी आणि चौथा ऑप्शन आहे इंदिरा पॉईंट. तर भारतातील सर्वात दक्षिणेकडील बिंदू जो आहे तो इंदिरा पॉईंट हा आहे. पुढचा प्रश्न बघा, पिकासाठी खालीलपैकी कोणती संस्था किमान आधारभूत किमतीची शिफारस करते? पहिला ऑप्शन आहे नीती आयोग, दुसरा ऑप्शन आहे नाबार्ड, तिसरा ऑप्शन आहे CACP, चौथा ऑप्शन आहे FCI. तर पिकांसाठी खालीलपैकी CACP जी ही संस्था आहे ही किमान आधारभूत किमतीची शिफारस करते. पुढचा प्रश्न बघणार आहोत, GSAT-31 म्हणजे काय? पहिला ऑप्शन आहे ध्रुवीय उपग्रह, दुसरा ऑप्शन आहे दूरसंचार उपग्रह, तिसरा ऑप्शन आहे प्रायोगिक उपग्रह, चौथा ऑप्शन आहे नेव्हिगेशनल उपग्रह. तर GSAT-31 म्हणजे दूरसंचार उपग्रह आहे. पुढचा प्रश्न बघणार आहोत, 1875मध्ये मोहम्मद अँग्लो ओरिएंटल कॉलेज कोणी स्थापन केले जे नंतर अलीगड मुस्लिम विद्यापीठ बनले? पहिला ऑप्शन आहे मौलाना अबुल कलाम आझाद, दुसरा ऑप्शन आहे मोहम्मद अली जिना, तिसरा ऑप्शन आहे सय्यद अहमद खान, चौथा ऑप्शन आहे इराकीर हुसेन. तर 1875मध्ये मोहम्मद अँग्लो ओरिएंटल कॉलेज हे जे आहे हे सय्यद अहमद खान यांनी स्थापन केले, जे नंतर अलीगड मुस्लिम विद्यापीठ बनले.
पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा की 2011च्या जनगणनेनुसार भारताचे लिंग गुणोत्तर किती होते? पहिला ऑप्शन आहे 960, दुसरा ऑप्शन आहे 930, तिसरा ऑप्शन आहे 940, चौथा ऑप्शन आहे 925. तर 2011च्या जनगणनेनुसार भारताचे लिंग गुणोत्तर 940 होते. पुढचा प्रश्न, प्रोजेक्ट टायगर भारतात कोणत्या वर्षी सुरू झाला? पहिला ऑप्शन आहे 1970, दुसरा ऑप्शन आहे 1973, तिसरा ऑप्शन आहे 1975, चौथा ऑप्शन आहे 1980. तर प्रोजेक्ट टायगर भारतात 1973 या वर्षी सुरू झाला. पुढचा प्रश्न बघणार आहोत की विधवा पुनर्विवाहाला परवानगी देणारा कायदा हिंदू विधवा पुनर्विवाह कायदा कोणत्या वर्षी संमत झाला? पहिला ऑप्शन आहे 1856, दुसरा ऑप्शन आहे 1858, तिसरा ऑप्शन आहे 1854, चौथा ऑप्शन आहे 1855. तर विधवा पुनर्विवाहाला परवानगी देणारा कायदा म्हणजेच हिंदू विधवा पुनर्विवाह कायदा हा 1856 या वर्षी संमत झाला होता. बघा पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता वायू उदात्त वायू आहे? पहिला ऑप्शन आहे नायट्रोजन, दुसरा ऑप्शन आहे ऑर्गॉन, तिसरा ऑप्शन आहे फ्लोरीन, चौथा ऑप्शन आहे ऑक्सिजन. तर खालीलपैकी ऑर्गॉन जो आहे हा उदात्त वायू आहे. पुढचा प्रश्न, अँग्लो इंडियन समुदायातील किती सदस्यांना भारताच्या राष्ट्रपतीद्वारे लोकसभेसाठी नामनिर्देशित केले जाते? पहिला ऑप्शन आहे 3, दुसरा ऑप्शन आहे 4, तिसरा ऑप्शन आहे 6, चौथा ऑप्शन आहे 2. तर अँग्लो इंडियन समुदायातील 2 सदस्यांना भारताच्या राष्ट्रपतीद्वारे लोकसभेसाठी नामनिर्देशित केले जाते. पुढचा प्रश्न बघा, आपल्या शरीरात चरबी साठवण ऊती कोणती आहे? पहिला ऑप्शन आहे अरेओलर ऊती, दुसरा ऑप्शन आहे इपिथेलियल ऊती, तिसरा ऑप्शन आहे ॲडिपोज ऊती आणि चौथा ऑप्शन आहे व्हास्क्युलर ऊती. तर आपल्या शरीरात चरबी साठवण ऊती जी आहे ही ॲडिपोज ऊती आहे. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा की ब्लूटूथच्या शोधकाचे नाव काय आहे? पहिला ऑप्शन आहे बिल गेट्स, दुसरा ऑप्शन आहे जाप हार्टसेन, तिसरा ऑप्शन आहे पॉल एलन आणि चौथा ऑप्शन आहे चार्ल्स सिमोनी. तर ब्लूटूथच्या शोधकाचे नाव जे आहे जाप हार्टसेन आहे. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा की MS office 2010च्या एक्सेल वर्कबुकमध्ये डिफॉल्टनुसार किती शीट समाविष्ट आहेत? पहिला ऑप्शन आहे 1, दुसरा ऑप्शन आहे 2, तिसरा ऑप्शन आहे 4, चौथा ऑप्शन आहे 3. तर याचं उत्तर जे आहे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. ठीक आहे. आणि जर व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब बटनाजवळचं जे बेल आयकॉनचं चिन्ह आहे त्यालासुद्धा प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी कोणता नवीन व्हिडिओ यूट्यूबला अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. तर बघा पुढचा प्रश्न आपण बघणार आहोत बघा की संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेच्या अस्थायी सदस्यांचा कार्यकाळ किती असतो? पहिला ऑप्शन आहे 3 वर्षे, दुसरा ऑप्शन आहे 5 वर्षे, तिसरा ऑप्शन आहे 2 वर्षे, चौथा ऑप्शन आहे 4 वर्षे. तर संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेच्या अस्थायी सदस्यांचा कार्यकाळ जो आहे हा 2 वर्षे असतो. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा की सध्या संविधानाच्या 8व्या अनुसूचीमध्ये किती भाषांचा समावेश आहे? पहिला ऑप्शन आहे 22, दुसरा ऑप्शन आहे 21, तिसरा ऑप्शन आहे 24 आणि चौथा ऑप्शन आहे 20. तर सध्या संविधानाच्या 8व्या अनुसूचीमध्ये 22 भाषांचा समावेश होतो आणि जेव्हा संविधान तयार करण्यात आलं होतं त्या दिवशी 18 भाषा होत्या. कारण तुम्हाला माहीत असेल आज 26 नोव्हेंबर आहे आणि 26 नोव्हेंबर हा दिवस आपण कोणता दिवस म्हणून साजरा करतो? तर संविधान दिन म्हणून साजरा करतो. कारण आजच्याच दिवशी 26 नोव्हेंबर 1949ला स्वतंत्र भारताचं जे आपलं संविधान आहे हे तयार झालं होतं. पण अंमलात कधी आलं होतं? 26 जानेवारी 1950ला. म्हणून या दिवशी हे संविधान बनलं होतं. म्हणून 26 नोव्हेंबर 1949 हा दिवसाची आठवण ठेवण्यासाठी 26 नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून आपण साजरा करतो. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा, स्वच्छ सर्वेक्षण 2020नुसार भारतातील कोणते शहर सर्वात स्वच्छ शहर म्हणून घोषित करण्यात आले? श्रेणीतील 10 लाख शहरे होते. पहिला ऑप्शन आहे भोपाळ, दुसरा ऑप्शन आहे इंदूर, तिसरा ऑप्शन आहे जयपूर, चौथा ऑप्शन आहे चंदीगड. तर स्वच्छ सर्वेक्षण 2020नुसार भारतातील इंदोर शहर जे आहे सर्वात स्वच्छ शहर म्हणून घोषित करण्यात आले होते. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा की दूरसंचार क्षेत्रात ISPचे पूर्ण रूप काय आहे? पहिला ऑप्शन आहे इंटरनेट स्पीड प्रोव्हायडर, दुसरा ऑप्शन आहे इंटरनेट सर्व्हिस प्रोव्हायडर, तिसरा ऑप्शन आहे इंटरनेट सर्व्हिस प्रोटोकॉल, चौथा ऑप्शन आहे इंटरनेट स्पीड प्रोटोकॉल. तर दूरसंचार क्षेत्रात ISPचे जे पूर्ण रूप आहे ते इंटरनेट सर्व्हिस प्रोव्हायडर आहे. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा की सुशील कुमारने कोणत्या खेळासाठी ऑलिम्पिक पदक जिंकले होते? पहिला ऑप्शन आहे वेटलिफ्टिंग, दुसरा ऑप्शन आहे बॉक्सिंग, तिसरा ऑप्शन आहे कुस्ती आणि चौथा ऑप्शन आहे नेमबाजी. तर सुशील कुमार जो हा खेळाडू आहे हा कुस्तीशी संदर्भात आहे. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा की भारतातील श्वेतक्रांतीचे जनक कोणाला मानले जाते? पहिला ऑप्शन आहे अरुण कृष्णन, दुसरा ऑप्शन आहे MS Swaminathan, तिसरा ऑप्शन आहे इंदिरा गांधी आणि चौथा ऑप्शन आहे वर्गीस कुरियन. तर भारतातील श्वेतक्रांतीचे जनक हे वर्गीस कुरियन यांना मानले जाते. आणि श्वेतक्रांती कशाबद्दल असते याचं उत्तर तुम्ही मला सांगायचं आहे की श्वेतक्रांती म्हणजे काय, याचं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. मी बघतोय जवळपास मी एक महिन्याच्या आता एक नाही हो एक महिना होत आला, एक महिन्यापासून मी RRB NTPCचे GSचे व्हिडिओ टाकत आहे आणि गेल्या 2-3 दिवसापासून मी मॅथचे पण व्हिडिओ चालू केलेले आहेत. तर भरपूर मुलं कमेंट करतात, मी पाहतो, भरपूर कमेंट येतात, मी प्रश्न जे देतो त्याचे.
खूप कमेंट येऊ राहिल्या. ठीक आहे, तर पुढचा प्रश्न बघा की नोव्हेंबर 2020पर्यंत भारतातील सर्वात नवीन उच्च न्यायालय कुठे तयार करण्यात आले आहे? पहिला ऑप्शन आहे वारंगल, दुसरा ऑप्शन आहे अमरावती, तिसरा ऑप्शन आहे विशाखापट्टणम आणि चौथा ऑप्शन आहे नेल्लोर. तर नोव्हेंबर 2020पर्यंत भारतातील सर्वात नवीन उच्च न्यायालय हे जे आहे हे अमरावती येथे तयार करण्यात आले होते. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा की मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार कायदा संसदेने कोणत्या वर्षी मंजूर केला? पहिला ऑप्शन आहे 2009, दुसरा ऑप्शन आहे 2011, तिसरा ऑप्शन आहे 2006, चौथा ऑप्शन आहे 2010. तर मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार कायदा संसदेने 2009 या वर्षी संमत केला. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा की इंडिया आफ्टर गांधी हे वर्णनात्मक इतिहास पुस्तक कोणी लिहिले आहे? पहिला ऑप्शन आहे रूपा बाजवा, दुसरा ऑप्शन आहे मालती राव, तिसरा ऑप्शन आहे रामचंद्र गुहा, चौथा ऑप्शन आहे अरुंधती रॉय. तर इंडिया आफ्टर गांधी हे वर्णनात्मक इतिहास पुस्तक हे रामचंद्र गुहा यांनी लिहिलेले आहे. पुढचा प्रश्न बघ, 2020पर्यंत भौतिकशास्त्रासाठी दोनदा नोबेल पारितोषिक मिळालेली एकमेव व्यक्ती कोण आहे? पहिला ऑप्शन आहे मेरी क्युरी, दुसरा ऑप्शन आहे लॉरेन्स बॅक, तिसरा ऑप्शन आहे जॉन बार्डिन आणि चौथा ऑप्शन आहे आर्थर अश्किन. तर 2020पर्यंत भौतिकशास्त्रासाठी दोनदा नोबेल पारितोषिक मिळालेली एकमेव व्यक्ती जी आहे ही जॉन बार्डिन आहे. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा की भारतीय अंतर्देशीय जलमार्ग प्राधिकरणानुसार भारताचे जलवाहतूक अंतर्देशीय जलमार्गाची एकूण लांबी अंदाजे किती आहे? पहिला ऑप्शन दिला आहे 13,600 किलोमीटर, दुसरा ऑप्शन दिलेला आहे 15,600 किलोमीटर, तिसरा ऑप्शन दिलेला आहे 12,400 किलोमीटर, चौथा ऑप्शन दिलेला आहे 14,500 किलोमीटर. तर भारतीय अंतर्देशीय जलमार्ग प्राधिकरणानुसार भारताची जलवाहतूक अंतर्देशीय जलमार्गाची एकूण लांबी अंदाजे 14,500 किलोमीटर आहे. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा की नोव्हेंबर 2020पर्यंत मिळालेल्या माहितीनुसार भारतात किती कार्यरत अणुऊर्जा अणुभट्ट्या आहेत? तर पहिला ऑप्शन आहे 22, दुसरा ऑप्शन आहे 21, तिसरा ऑप्शन आहे 23, चौथा ऑप्शन आहे 20. तर आतापर्यंत भारतामध्ये सध्या नोव्हेंबर 2020पर्यंत 22 अणुभट्ट्या होत्या. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा की गांधी स्मृती आणि दर्शन GSDS कधी स्थापन झाली? पहिला ऑप्शन आहे सप्टेंबर 1985, दुसरा ऑप्शन आहे सप्टेंबर 1987, तिसरा ऑप्शन आहे सप्टेंबर 1986 आणि चौथा ऑप्शन आहे सप्टेंबर 1984. तर गांधी स्मृती आणि दर्शन समिती ही सप्टेंबर 1984मध्ये स्थापन झाली. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा की युनिसेफचे मुख्यालय कोठे आहे? पहिला ऑप्शन आहे वॉशिंग्टन DC, दुसरा ऑप्शन आहे झुरिच, तिसरा ऑप्शन आहे न्यूयॉर्क, चौथा ऑप्शन आहे पॅरिस. तर युनिसेफचे मुख्यालय जे आहे हे न्यूयॉर्क येथे आहे.
पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा की रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना केव्हा झाली? पहिला ऑप्शन आहे एप्रिल 1936, दुसरा ऑप्शन आहे एप्रिल 1948, तिसरा ऑप्शन आहे एप्रिल 1935 आणि चौथा ऑप्शन आहे एप्रिल 1945. तर आपल्या सर्वांना माहीत असेल रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना एप्रिल 1935मध्ये झाली होती. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा की राजभाषा कायद्याच्या कलम 3द्वारे संघाच्या अधिकृत कार्यांसाठी इंग्रजी भाषेचा सतत वापर याची अंमलबजावणी कोणत्या वर्षी झाली? पहिला ऑप्शन आहे 1965, दुसरा ऑप्शन आहे 1963, तिसरा ऑप्शन आहे 1960, चौथा ऑप्शन आहे 1970. तर राजभाषा कायद्याच्या कलम 3द्वारे संघाच्या अधिकृत कार्यांसाठी इंग्रजी भाषेचा सतत वापर याची अंमलबजावणी 1965 या वर्षी झाली. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा की अणुऊर्जा निर्मिती क्षेत्र आणि सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम यांच्यातील संयुक्त उपक्रमांना परवानगी देण्यासाठी अणुऊर्जा सुधारणा विधेयक संसदेने कधी मंजूर केले? पहिला ऑप्शन आहे 2012, दुसरा ऑप्शन आहे 2014, तिसरा ऑप्शन आहे 2015 आणि चौथा ऑप्शन आहे 2010. तर अणुऊर्जा निर्मिती क्षेत्र आणि सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम यांच्यातील संयुक्त उपक्रमांना परवानगी देण्यासाठी अणुऊर्जा सुधारणा विधेयक संसदेने 2015मध्ये मंजूर केलं होतं. ठीक आहे, व्हिडिओमध्ये थोडासा घरातील कुकरचा शिट्टीचा वास येईल, वास नाही आवाज येईल, तर त्याच्याकडे दुर्लक्ष करा, आपल्या प्रश्नांकडे कॉन्सन्ट्रेट करा. 33 नंबरचा आहे, न्यूटनच्या गतीच्या पहिल्या नियमाचे दुसरं नाव काय आहे? पहिला ऑप्शन आहे गतीचा नियम, दुसरा ऑप्शन आहे संवेगाचा नियम, तिसरा ऑप्शन आहे विस्थापनाचा नियम आणि चौथा ऑप्शन आहे जडत्वाचा कायदा. जडत्वाचा कायदा नाही तर जडत्वाचा तो नियम आहे. ठीक आहे, तर बघा न्यूटनच्या गतीच्या पहिल्या नियमाचे दुसरे नाव जे आहे हा जडत्वाचा नियम आहे. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा की भारतातील पहिली पॅसेंजर ट्रेन कधी धावली? पहिला ऑप्शन आहे 1856, दुसरा ऑप्शन आहे 1853, तिसरा ऑप्शन आहे 1854, चौथा ऑप्शन आहे 1857. तर भारतात पहिली पॅसेंजर ट्रेन जी आहे ती 1853मध्ये धावली. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा की दिल्लीच्या जामा मशिदीचे बांधकाम कोणत्या वर्षी पूर्ण झाले? पहिला ऑप्शन आहे 1653, दुसरा ऑप्शन आहे 1655, तिसरा ऑप्शन आहे 1652, चौथा ऑप्शन आहे 1656. तर दिल्लीच्या जामा मस्जिदीचे बांधकाम हे 1656 या वर्षी पूर्ण झाले.
पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा की दुसरी वंदे भारत एक्सप्रेस कोणत्या शहरांदरम्यान धावते? पहिला ऑप्शन आहे नवी दिल्ली ते मुंबई, दुसरा ऑप्शन आहे नवी दिल्ली ते कटरा, तिसरा ऑप्शन आहे नवी दिल्ली ते कानपूर, चौथा ऑप्शन आहे नवी दिल्ली ते लखनौ. तर दुसरी वंदे भारत एक्सप्रेस जी आहे ही नवी दिल्ली ते कटरा येथे धावली होती. आणि पहिली वंदे भारत एक्सप्रेस कोणत्या दोन शहरांदरम्यान धावली होती याचं उत्तर तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगायचं आहे. भरपूर मुलं कमेंट करत आहेत, जवळपास 500-600 मुलं कमेंट करून उत्तर देत आहेत. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघणार आहोत आपण की टॅक्सोल कोणत्या झाडापासून काढला जातो? पहिला ऑप्शन आहे सूचीवृक्ष, दुसरा ऑप्शन आहे देवदार, तिसरं ऑप्शन आहे पाईन, चौथा ऑप्शन आहे कडुलिंब. तर टॅक्सोल जो आहे हा सूची वृक्षापासून काढला जातो. पुढचा प्रश्न बघणार आहोत की सांबार तलाव कोठे आहे? पहिला ऑप्शन आहे गुजरात, दुसरा ऑप्शन आहे मध्य प्रदेश, तिसरा ऑप्शन आहे राजस्थान, चौथा ऑप्शन आहे उत्तर प्रदेश. तर सांबार तलाव जो आहे हा राजस्थान येथे आहे. पुढचा प्रश्न बघा की प्रसिद्ध समाजसुधारक आणि स्त्री शिक्षणासाठी कार्य करणाऱ्या पंडिता रमाबाई सरस्वती या कोणत्या भाषेच्या महान लेखिका आहेत? पहिला ऑप्शन आहे संस्कृत, दुसरा ऑप्शन आहे इंग्रजी, तिसरा ऑप्शन आहे हिंदी, चौथा ऑप्शन आहे मराठी. तर प्रसिद्ध समाजसुधारक आणि स्त्री शिक्षणासाठी कार्य करणाऱ्या पंडिता रमाबाई सरस्वती या संस्कृत भाषेच्या महान लेखिका आहेत. आणि शेवटचा प्रश्न आजच्या लेक्चरमधला की भारतात पहिले ब्रिटिश प्रेसिडेन्सी कुठे स्थापन झाले? पहिला ऑप्शन आहे गोवा, दुसरा ऑप्शन आहे कोलकाता, तिसरा ऑप्शन आहे मुंबई आणि चौथा ऑप्शन आहे सुरत. तर भारतात पहिले ब्रिटिश प्रेसिडेन्सी जे आहे हे सुरत येथे स्थापन झालेले असे. ठीक आहे, तर बघा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करत चला, व्हिडिओला शेअर करत चला आणि Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत चला आणि सबस्क्राईब बटनाजवळचं जे बेल आयकॉनचं चिन्ह आहे त्यालासुद्धा प्रेस करत चला, जेणेकरून मी जेव्हा पण कोणता नवीन व्हिडिओ यूट्यूबवरती अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला त्वरित मिळेल. बघा आतापर्यंत आपण बरेचसे GKचे प्रश्न घेतलेले आहेत, PYQचे आणि काही करंट अफेअरचे सुद्धा मी इम्पॉर्टंट टॉपिक टाकलेले आहेत. अजून काही करंट अफेअरचे टॉपिक मी टाकणार आहे आणि मॅथ्सचे सुद्धा बरेच व्हिडिओ यानंतर मी घेणार आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक करत चला, कमेंट करत चला जो पण प्रश्न तुम्हाला देतो, कारण तुमच्या त्या लाईकमुळे त्या कमेंटमुळे मला काही प्रोत्साहन भेटते. एखादाच मुलगा फक्त कमेंट करतो आणि त्याचे कमेंट एकदम खतरनाक असतात, तो त्याच्याच हिशोब चालतो, आपला काही समजत नाही. कारण बघा मी पण रेल्वेमध्ये ड्युटीवरती आहे, मी रेल्वेमध्ये जॉबला आहे, एक्झाम देऊन आलेला आहे. तुमच्यासारखं तुम्ही जशी प्रिपरेशन करताय तशीच मी तयारी केली होती, एक्झाम देऊन दिलेला आहे. आणि बघा दिवसाचे मला 8 तास ड्युटीवरती द्यावं लागतात आणि 8 तास काढल्यानंतर बाकीचा काही 4-5 तास आपल्या स्वतःसाठी द्यावं लागतात. आणि एवढं सर्व करूनसुद्धा मी तुमच्यासाठी व्हिडिओ बनवत आहे, तर तुम्हाला एक लाईक करायला किंवा व्हिडिओला शेअर करायला काही हरकत नसायला पाहिजे, एवढी तुमच्याकडे एक रिक्वेस्ट करतो आणि आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबतो. धन्यवाद.